हॅलो फ्रेंड्स, मी आहे शुभांगी आणि Shubhjitu lifestyleमध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला मग आजच्या खूप छान असं मजेदार रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर माझ्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आले असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन जे बाजूचे असते ती घंटी दाबायला विसरू नका. म्हणजे काय होईल, तुम्हाला माझ्या ज्यावेळी मी माझे व्हिडिओज अपलोड करते त्यावेळी तुम्हाला डायरेक्ट त्या वेळेवर त्याची नोटिफिकेशन येईल आणि मग तुम्ही त्याच वेळेवरती सगळ्यात आधी माझे व्हिडिओज बघू शकाल. जास्त न बोलता व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर बालुशाही बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण इथे एखादं भांडं घेऊया. त्या भांड्यामध्ये मैदा घालून घेऊया. आता मैदा तुम्ही तुमच्या क्वांटिटीच्या हिशोबाने घेऊ शकता. मी सगळं काही अंदाजे घेत आहे. मॅक्झिमम बनवणाऱ्या गृहिणी ह्या सगळ्या अंदाजेच वस्तू घेत असतात. सो जवळपास इथे 150 ग्राम असेल हे मैदा बेसिकली. आणि याला चाळून घेऊया. चाळल्याने काय होईल, त्याच्यातल्या ज्या गुठळ्या दिसत आहेत तुम्हाला ह्या सगळ्या निघून जातील आणि काही असेल ते सुद्धा निघून जाईल. तर आता तूप घालून घेऊया. मैदा तर मोकळं झालं, तूप घालून घेऊया. आता तूप जर तुम्हाला समजत नसेल तर थोडं थोडं घाला, अंदाज व्यवस्थित येत नसेल तर थोडं थोडं घालून त्याला रब करा आणि हाताला बांधता येईल, गोळा बनेल इतपत आपल्याला तूप घालायचं आहे, म्हणजेच मोहन द्यायचं आहे. तर इथे पुन्हा मला तूप थोडंसं कमी वाटलं तर मी पुन्हा थोडंसं गरम करून इथे टाकलं. आता गरम करण्याची गरज नाही आहे तूप, कारण हे फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं आणि कमी पडलं मला जे बाहेर होतं ते. सो मी त्यासाठी थोडंसं त्याला वॉर्म केलं मे बी मेल्ट होण्यासाठी. तर आता हे असे दोन्ही हाताने व्यवस्थित रब करायचं, जसं ब्रेड क्रम असते ना त्या पद्धतीने हे झालं पाहिजे आपल्याला रब करून. प्रत्येक त्या मैद्याच्या दाण्या दाण्याला आपलं हे तूप जे आहे ते लागलं पाहिजे व्यवस्थित आणि त्याने जे आहे ना खुसखुशीत होतात आतपर्यंत. सो या पद्धतीने हाताने असे घेतलं की एक ते गोळा बनलं पाहिजे इतपत आपल्याला हे मोहन द्यायचं आहे, म्हणजेच तूप घालायचं आहे. आता तुपाऐवजी तुम्ही व्हेजिटेबल ऑइलसुद्धा घालू शकता, कुकिंग ऑइल नका घालू. आता इथे 3 पिंच मी इथे सोडा घालत आहे, तुम्ही बघू शकाल रब केल्यानंतर.
तूप आणि त्यानंतर इथे मी दही घालत आहे. आता सोडा तुम्ही आधी मिक्स करून घ्या, त्यानंतर दही घाला. ते मी सोबतच घालत आहे, पण असं करू नका. व्यवस्थित सगळं एक एक वस्तू टाकू टाकू मिक्स करायचं. त्याने आहे ना आपली जी रेसिपी आहे ती व्यवस्थित बनते आणि छान लागते. सो या पद्धतीने सगळ्यात आधी आता आपण हे दही आहे, या दहीने मिक्स करून घेऊया व्यवस्थित सगळं आणि मग लागेल तेवढं तेवढंच पाणी घालून आपण याचा गोळा करून घेऊया, डो बनवून घेऊया. तर दहीनी छान फर्मेंट होते. आधीचे जे रेसिपी असायच्या ना या पद्धतीच्या, तर त्या व्यवस्थित या पद्धतीनेच केल्या जायच्या आणि हलवाई पण असेच करतात. सो इथे मी एक चिमूटभर मीठ घातलेलं आहे, कारण प्रत्येक गोळ्याच्या रेसिपीमध्ये तुम्ही चिमूटभर मीठ घातलं तर त्याची टेस्ट ऑफकोर्स खूप जास्त वाढते आणि खूप छान लागते. जसं आपण कोणत्याही तिखट भाज्या किंवा तिखट वस्तूमध्ये आपण थोडीशी तरी साखर घातली की त्याची चव थोडी वेगळी लागते त्या पद्धतीने. आणि आता इथे मी पाणी घालून घेत आहे. लागतं लागतं पाणी घालायचे, अगदी सिंपडल्यासारखं पाणी घ्यायचं आहे, पण थोडं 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 घेतच आपल्याला हे गोळा करून घ्यायचे आहे आणि घट्ट गोळा करायचे. तुम्ही बघू शकाल इथे या पद्धतीने घट्ट गोळा करायचे आहे आपल्याला, पोळीसारखं गोळा करायचा नाही आहे आणि या कन्सिस्टन्सीचा आपला गोळा झाला पाहिजे. आणि असं केल्याने काय होतं आणि त्याचे लेयर्स निघतात, त्याची परत व्यवस्थित निघतात. सो असं करत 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 आपल्याला पाणी शिंपडत आपल्याला असं एक गोळा करून घ्यायचा आहे. म्हणजे बेसिकली त्याला जोडून घ्यायचं आहे, आपल्या ज्या मैद्याला जोडून घ्यायचं आहे गोळा करण्याऐवजी. आता मी गोळा झालेला आहे, हे अर्धा तास मी झाकून ठेवते. तर इथे मी हे स्वच्छ कापड घेतले आहे, त्याला ओलं करून घेतलं आहे आणि झाकून ठेवते. तर हे अर्धा तास रेस्ट करायसाठी ठेवायचं आहे. रेस्ट करणं खूप जास्त गरजेचं आहे, त्यांनी खूप छान मैदा फुलून येते आणि छान सगळे इन्ग्रेडियंट्स त्याला एकजीव होतात, दही वगैरे फर्मेंट व्यवस्थित होते. सो आता शुगर सिरप बनवून घेऊया. तर इथे 3 वाट्या मी साखर घेतलेल्या आहे, त्यासाठी 2 वाट्या मी इथे पाणी घेत आहे. अगदीच तुम्ही सारखंही घेतलं तरी चालेल, 3 वाट्या साखर 3 वाट्या पाणी, पण मग ते कुकिंग प्रोसेस आहे ना ते कमी होते. सो त्यासाठी मी असं केलेलं आहे. तर हे व्यवस्थित साखर विरघळून घ्यायची हाय स्पीडवरती आणि विरघळून झाल्यानंतर मी इथे इलायची घातलेली आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि मी इथे आता केसर घालत आहे. आता केसर अगदी ऑप्शनल आहे, केसर आहे, गुलाबजल आहे, हे म्हणजे रोज एसेन्स वगैरे. सो हे सगळे ऑप्शनल आहेत. जर तुमच्याकडे असेल वेळेवरती तरच घाला, नाहीतर काही हरकत नाही, तरीसुद्धा तुमची रेसिपी टेस्टीच बनेल. तर एक तारी पाक आपल्याला पाहिजे आहे. तर इथे एक तारी प्रॉपर झालं की आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. शुगर सिरप रेडी झालेला आहे, अर्धा पाऊण तास झालेला आहे आपल्या ह्या डोला बनवून. सो या पद्धतीने आता आपल्याला हे मळण्याची गरज नाही, सरळ घ्यायचं हातावर आणि गोळे करायचे, त्याचे पेढे करून घ्यायचे आणि त्याच्या दोन्ही बाजूनी हा एक छिद्र दिसेल असं एक छिद्र तिथे पाडायचं. असं या पद्धतीने प्रत्येक बालुशाही आपल्याला रेडी करून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकाल. आता ते साईज तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. तर हे असे खूप जास्त दाबून दाबून आपल्याला याचे गोळा करायचे नाही, एकदम हलक्या हाताने असे गोळा करून घ्यायचे आहे, खूपच हलक्या हाताने. आणि टेक्स्चर व्यवस्थित राहिलं पाहिजे, आतून खुसखुशीत होण्यासाठी, व्यवस्थित शिजण्यासाठी आणि टेक्स्चर व्यवस्थित येते त्यामुळे. सो या पद्धतीने आणि पाकही छान मुरतं. सो या पद्धतीने मी सगळे बालुशाही तयार करून घेतलेले आहे. आता तेल गरम करायला मी आधीच ठेवलेलं होतं आणि तुम्ही बघू शकाल इथे या पद्धतीने सगळे बालुशाही मी रेडी करून घेतले. आणि इथे तेलामध्ये मी एक गोळा सोडून बघितला आहे, जर तो गोळा वर आला की समजून जायचं आपलं तेल रेडी आहे. आणि गॅस एकदम स्लो करायची गॅस आणि त्यानंतर एक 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 बालुशाही इथे सोडून द्यायचे तेलामध्ये. खूप स्लो गॅस करायची आहे. त्या स्लो गॅसवरतीच आपल्याला हे सगळे बालुशाही आपल्याला तळून घ्यायचे आहे, कारण एकदम मंद आचेवरच हे तळल्यानंतर खुसखुशीत होतात, आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातात आणि पाकही छान मुरते. सो या पद्धतीने आणि हे टाकल्यानंतर बिलकुल त्याला हातही लावायचे नाही, जोवर ते स्वतःहून वर येत नाही. तुम्ही बघू शकाल इथे बालुशाही टाकल्यानंतर काही वेळाने इथे सगळ्या बालुशाही वर आलेल्या आहेत, म्हणजेच आपलं जे बालुशाही आहे ते व्यवस्थित शिजलेली आहे, म्हणजे व्यवस्थित सगळं वस्तू त्यामध्ये एकजीव झालेले आहेत. सो या पद्धतीने व्यवस्थित मस्त त्याचे परत खुललेले आहेत आणि छान आपली बालुशाही झालेली आहे. सो या पद्धतीने अलटून पलटून दोन्ही बाजूनी व्यवस्थित खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत हे मस्त तळून घ्यायचे आणि हे तळल्यानंतर आपल्याला हे पाकात डायरेक्ट घालायचे आहे गरम गरमच. आता एकतर पाक आधी बनवून घ्यायचा आणि त्यानंतर तळायला सुरुवात करायची, म्हणजे पाकाला थोडंसं थंड व्हायला वेळ मिळते, म्हणजे पाकही जास्त गरम राहत नाही आणि कोमट पाकामध्येच आपल्याला हे गरम गरम बालुशाही घालून घ्यायचे आहे. त्यांनी शुगर सिरप आहे ना व्यवस्थित ॲब्झॉर्ब होते आणि छान मुरल्या जाते आणि आपले बालुशाही छान टेस्टी बनतात. वरून मस्त कडक आणि आतून एकदम ज्यूसी टेस्टी असे बालुशाही आपले रेडी झालेले आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया असंच छानसा रेसिपी बरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा आणि माझे व्हिडिओ नक्की बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. सो चला.